चला मित्रांनो, आज आपला विषय आहे माझी आई. परिचय. आई हे प्रत्येकाचं जीवनातील पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं व्यक्तिमत्व असतं. तिच्याशिवाय जीवनाची कल्पनाही करणं अशक्य आहे. माझ्यासाठी माझी आई ही देवापेक्षा कमी नाही. तिचं प्रेम, तिचा त्याग, तिची काळजी आणि तिचं सहनशील व्यक्तिमत्व हेच माझ्या आयुष्याचा आधार आहे. माझी आई साधी, शांत आणि खूप समंजस स्वभावाची आहे. ती नेहमी हसतमुख राहते आणि कोणत्याही परिस्थितीत धीर सोडत नाही. तिचं नाव सुनीता आहे आणि ती गृहिणी आहे. ती घरातील सगळ्या जबाबदाऱ्या अगदी व्यवस्थितपणे पार पाडते. सकाळी लवकर उठून ती आमच्यासाठी गरम नाश्ता तयार करते. आमच्या अभ्यासाची तयारी बघते आणि मगच इतर घर कामांना लागते. तिच्या या न थकता काम करण्याच्या वृत्तीमुळेच आमचं घर आनंदी आणि सुस्थित आहे. आईचं प्रत्येक काम हे प्रेमानं भरलेलं असतं. तिनं आम्हाला कधीच कशाची कमी भासू दिली नाही. ती आमच्या प्रत्येक लहान सहान गोष्टींकडे लक्ष देते. आजारी पडलो तरी ती रात्रभर झोपत नाही. तिच्या स्पर्शानं आणि तिच्या प्रेमळ शब्दांनी आजारपणही हलकं वाटतं. मला आठवतं, एकदा मला ताप आला होता. मी खूप अशक्त झालो होतो. आईनं माझ्या कपाळावर रात्रभर थंड पाण्याची पट्टी ठेवली, औषधं दिली, पथ्य केलं आणि माझी काळजी घेतली. तिच्या मायेने मी लवकर बरा झालो. आई फक्त शारीरिक काळजीच नाही घेत, तर मानसिक पाठबळही देते. अभ्यासात काही अडचण आली तरी ती मदतीला येते. परीक्षेच्या काळात ती मला धीर देते. तू प्रयत्न कर, मी तुझ्या सोबत आहे, असं सांगून मला आत्मविश्वास वाढवते. तिचं हे शब्द प्रेरणाचं सामर्थ्य मला यश मिळवायला मदत करतं. तिचा स्वभाव खूप संयमी आहे. घरात कुठलाही वाद झाला तरी ती शांतीने मार्ग काढते. माझ्या वडिलांशी तिचं खूपच छान समजूतदाराचं नातं आहे. दोघं मिळून आम्हाला चांगल्या मार्गावर घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. माझ्या आईचा दुसऱ्यांप्रतीही आदरभाव आहे. ती शेजाऱ्यांना, नातेवाईकांना, मदतीची गरज असणाऱ्यांना सदैव मदतीस तत्पर असते.
आईला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा ती भक्तिभावाने देवपूजा करते. तिला गाण्यांची खूप आवड आहे. विशेषतः अभंग आणि भजनं ऐकायला ती खूप आवडते. कधीमधी ती मला जीवनात नीतिमूल्य, प्रामाणिकपणा आणि परिश्रम करण्याचं महत्त्व सांगते. तिचं प्रत्येक वाक्य अनुभवावर आधारित असतं आणि म्हणूनच ते मनाला भिडतं. आईच्या व्यक्तिमत्वात अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. वेळेचं व्यवस्थापन, सहनशीलता, निरपेक्ष प्रेम आणि कुटुंबासाठी केलेला त्याग. ती स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून आमच्यासाठी झटते. तिचं आयुष्य म्हणजे एक आदर्श आहे. माझ्यासाठी आई ही फक्त आई नाही, ती माझी पहिली गुरु, पहिली मैत्रीण, मार्गदर्शक आणि प्रेरणास्थान आहे. जेव्हा मी मोठा होईन तेव्हा तिच्या त्यागाचं आणि प्रेमाचं ऋण मी कधीही फेडू शकणार नाही, पण तिचं नाव उज्ज्वल होईल असं काहीतरी करून तिला अभिमान वाटेल असं जीवन जगण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. निष्कर्ष: आईचं प्रेम हे निरपेक्ष असतं. ती आपल्यासाठी सगळं काही करते, पण काहीही अपेक्षा ठेवत नाही. तिचं अस्तित्वच आपल्यासाठी आशीर्वादासारखं आहे. म्हणूनच आपण आपल्या आईचा आदर केला पाहिजे. तिच्या कष्टांची जाणीव ठेवली पाहिजे आणि तिचं आयुष्य आनंदी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. माझी आई माझ्यासाठी जगातली सर्वात सुंदर आणि श्रेष्ठ व्यक्ती आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील निबंध कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.